मस्त कारल्याची भजी बनवली आम्ही, बटाट्याची भाजी, भाकरी. स्वयंपाक झालाय आता. आता जेवायचं खूप उशीर झाला कारण खूप सारे लाडू होते.
जेवायचे आता.
हाय हॅलो सर्वांना नमस्कार, मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे हीच बाप्पांच्या चरणी प्रार्थना. आमच्या घरामध्ये तुम्हाला खूप साऱ्या राख्या दिसत असतील, तर राखी बिझनेस काही आम्ही सुरू केलेला नाही आहे, तर तुम्हाला दाखवते खूप छान छान मस्त सर्व या राखी आलेल्या आहे. योगिता येते ना माझ्याकडे लाडू बनवायला, तर तिने ना राखी बिझनेस चालू केलेला आहे. तर ती शॉप लावत असते मार्केटमध्ये रक्षाबंधन निमित्त आठ दहा दिवस. आम्हाला आहे ना काही ताईंनी राखी टाकायला सांगितली होती लाडूच्या बॉक्समध्ये, तर बरेच जण आपल्या भावाला राखी लाडू गिफ्ट पाठवतात ना, त्यामुळे मग राहुल बोलला की योगिता मावशींना सांग की राखी आणा थोड्याशा, तर आम्ही त्यामध्ये पॅकिंग करू. तर तिने खूप सारे बॉक्स आणले, तर खूप छान छान होत्या. तर जयाने मी आम्ही दोघींनी पण घेतल्या तिच्याकडून राखी. म्हटलं चला आता मार्केटमध्ये जायचं, शॉपमध्ये जायला आपल्याला वेळ नाही एवढा आणि राखी शोधत बसायला, तर घर बसल्या आपण तिच्याकडूनच घेऊ. अजून काही तिने मार्केटमध्ये शॉप लावलं नाही आहे, उद्या रविवार आहे तर उद्या लावणार आहे ती शॉप. तर मी तिला बोलली की तुझ्या राखीची खरेदी पहिल्यांदा मीच करते, बोहणी म्हणतात. तर मग मी एक डझन राखी घेतल्या बारा, आणि जयाने पण अजून काही तिला लागत होत्या तर तिनेही घेतल्या. खूप छान छान मस्त ह्या राखी होत्या. रक्षाबंधन निमित्त आपण भावाला बांधण्यासाठी घेत असतो. राहुल,
हम्म.
काय आहे माझ्या हातात?
नाही ग, मला माहितीच नाही काय असते.
<laughs> सीताफळ,
हो का?
तुझं आवडतं फ्रूट.
सकाळी खाल्लं होतं ना एक.
एवढे सारे तुला किती पिकले ते बघ, फुटले पूर्ण.
हम्म. हम्म.
आता ते पूर्ण सीताफळ तू खाई.
हम्म, खाईल ना नंतर.
ठेव ना, घे ना खाऊन.
नाही ग, नंतर खाईल मी. खाल्लं होतं सकाळी एक. एक कटे नाही खायची एवढे, हळूहळू खायची.
हळूहळू खाणार आहे का मग?
हम्म.
ठीक आहे ठीक आहे चल.
बारीक वाटतो का आता मी? आ? वाटतो का बारीक?
हो वाटतोय वाटतोय, पोट एकदम मध्ये गेलंय, पाय बारीक झालेले, एकदम बारीक झालाय आपला राहुल.
हम्म. हम्म. आहे तर.
बघून घ्या, झालाय ना ताईंनो?
हम्म.
मावशींना विचारते ना तुझ्या.
हम्म. पैसे मोठे थोडे. ते नाही होणार बारीक.
<laughs> अजून नाही झाले मोठे.
ते नाही होणार बारीक.
हां
पोट कंबर बिंबर बारीक केलं मस्त.
छान छान
हम्म.
मस्त झाली आता तुझी बॉडी.
हम्म. मध्ये मध्ये जाडा होतो ना जास्त.
झालं का खाऊन? गोड होतं ना?
हम्म. छान होतं. कुठून आणले?
शेजारच्या शांता वहिनीने दिले.
हम्म, छान होते.
भरपूर दिले होते, आम्ही पण खाल्ले.
हम्म.
आपल्या राहुलला आवडतात ना खूप सीताफळ.
मला पण आवडतं. आपले आपल्या वाटवाडीच्या घरी सीताफळाचं झाड होतं ना,
हो पहिले.
आधी आपण किती खायचो.
हम्म.
तुझ्याकडे असं चमकळ व्हाईट शर्ट आहे का रे? ते नाही का असं थ्री पीस चादर घालत्या, ते दे ना मला आता काढून.
हे बघा आमचा स्लॅब आहे ना ठोकला आहे वरती,
तुला कशाला
आणि आम्हाला शूट करायला जायचंय.
सर्व काही बांबू लावले असे आणि त्यावरती
ढेरी पुरल का त्याची त्यांची?
मध्ये देतील ना पाच दहा मिनिटं फोटो काढून.
आता उद्या स्लॅब भरतील.
तिकडे
लाडू बनवण्याचं काम पण चालू आहे आमचं. पूजा आहे बघ, मी राखी घेतल्या,
बघू.
कशा आहे?
छान आहे, मोतीचं आहे पॅटर्न आहे, छान आहे राखी.
पहिल्यांदा मी तुझ्याशिवाय राखी खरेदी केली आहे.
हा ना, मला बघायचं आहे अजून खूप व्हरायटीज बघायच्या आहे.
<laughs> दरवर्षी पूजा आणि मी आम्ही दोघी जातो मार्केटमध्ये, मस्त सर्व काही शॉप बघतो, राखी खरेदी करतो. आज मी योगिताकडून घेतले आहे.
हम्म.
योगिता रक्षाबंधनला शॉप लावत असते मार्केटला, तर तिने भरपूर माल भरला आहे रक्षाबंधनसाठी राख्यांचा. तर तिने खूप सारे बॉक्स आणले होते, कारण काही ताईंना आहे ना कुरिअरमध्ये द्यायच्या होत्या ना रे, तर लाडूसोबत ड्रायफ्रूट लाडूसोबत एक राखी अशी पॅकिंग करायची होती, एका ताईंनी सांगितलं होतं आणि ते पार्सल पाठवायला लावलं असेल त्यांनी त्यांच्या भावाला नातेवाईकांना ना.
हां.
तर मग आम्ही त्यामध्ये राखी टाकली आणि एक बॉक्स मी घेतलं. तर हे बघा, रक्षाबंधन आता नऊ तारखेला आहे ना, तर रक्षाबंधन निमित्त माझ्या भावांसाठी मस्त या छान छान राख्या घेतलेल्या आहे मी.
हम्म.
एवढ्या तर मला लागणार नाही, पण मग म्हटलं पूजाला काही लागल्या तर ती पण यातून घेईल. आणि खूप छान आहे, मला आवडल्या. मोतीच्या आहे, मोतीच्या मध्ये लाल कलरचा असा डायमंड आहे.
हम्म. आणि मोती आहे.
लावली.
हम्म. रक्षाबंधन सण आता जवळच येणार आहे, तर छान छान मस्त सर्व राखी घेतात बहीण भावांना. अजून घ्यायचं आहे आम्हाला, योगिताने अजून शॉप लावलं नाही, रविवारी ती ना मार्केटमध्ये शॉप लावणार आहे. तर मग मी तिला बोलली की आम्ही शॉपवर येऊन आहे ना पूजाला घेऊन येईल मी. आणि मग पूजाला अजून घ्यायचं आहे ना काही राखी लहान लहान चिल्ले पिल्ल्यांना, लहान लहान भावांना तिच्या.
<laughs> ना तुला कपडे कधी घ्यायचे?
कपडे तू म्हणजे द्याव शिवायला टाकायचे होते ना.
<laughs> शिवायला टाकायचे होते, पण तू शिवणार आहे का काय करणार आहे?
आणि तुला रेडीमेड ड्रेस घ्यायचा आहे ना रक्षाबंधनला, तू कोणते कपडे घालणार आहे?
मला रेडीमेड घ्यायचं. हा जो घेईल ते.
तेच घालशील का? मग आदल्या दिवशीच जावं लागेल तुला ड्रेस घ्यायला पूजा.
हा ना,
तो व्हाईट घाल ना, आता मागे तू घेतला होता ना.
तो बसत नाही ना आता,
बसत नाही बापरे.
त्याला फिटिंग काढ टाकली आहे आणि मी ठरवलंय मी फिटिंग टिपा उसवणार नाही.
<laughs>
मी परत माझी फिगर पहिल्यासारखी करेल तेव्हाच तो घालल.
हा
बारीक झाल्यावर घालल, तोपर्यंत घालणार नाही.
पूजाला आता एक पण पंजाबी ड्रेस वगैरे बसत नाही, नवीन घ्यावे लागतील.
हा, आणि तो कॉफी कलरचा तू घेतला होता बघ, तो बसतो मला, पण तो मी चारदा घातला ना ग पंधरा दिवसात.
तो छान आहे बर्थडेचा. ठीक आहे रे, मग हिला घेऊन जाय, दोन दिवस आधीच जा, मग हिला ड्रेस घे
हम्म.
हा.
मस्त बहिणीला, म्हणजे ती रक्षाबंधनच्या दिवशी घालील.
<laughs> मी तुला पण ड्रेस घेईन मी. हा, आपण दोघं जाऊ आणि मस्त कपड्यांची शॉपिंग करू आणि तुझ्या आवडीची राखी पण घेऊ.
हा
तुला कोणती अजून भारी घ्यायची असेल तर, आहे का नाही?
हम्म. जी टी घेऊन दे ना, जी टी.
काय जी टी? जी टी काय?
गाडी का?
<laughs> गाडी विचारते तर.
अरे कपडे घेणार आहे ती, वस्तू नाही घेणार आहे. कोणाचा फोन आहे? खारी खोबरं दळलंय, जा खारी खोबरं घेऊन या.
माझा.
लाडू बनवायचं काम चालू आहे आमचं.
मी काय म्हणतो, मी कोकणात गेलो का मग मी तुला कॉल करतो. त्यांना काय म्हटलं.
हा हा ठीक आहे ठीक आहे.
हॅलो.
आमचा पाटा वरवंटा पाहिला का?
हो, लगेच आलो.
आला व्हिडिओत नाही पाहिला तू?
मी व्हिडिओ नाही पाहिला कालचा.
एवढा मोठा पाटा वरवंटा आलाय.
नाही, आता तो खोलायला हार्ड आहे.
पण तुझ्याकडे होता ना त्या दिवशी मामाच्या घरी, तो तुझाच होता का?
नको खोलू आता, तो मी बनवलेला होता, आता हा आम्हाला आलाय ऑनलाईन.
मग तो मला देऊन टाक.
हा तो आजीने घेतला.
कोणता?
आजी कशाची देते आता मला? आजी म्हणे आम्हालाच राहू दे, आम्हाला पीठ कुटायला लागतं पापडांचं, आजी कुठं देते मला. <laughs> चला
नाही अगं, पॅक आहे तो. असं नाही, बॉक्स मध्ये बॉक्स आहे अजून आहे पाय.
हा का?
हे पाय, याच्यात
तेच
नको खोलू आता.
याचा पाट आहे.
सकाळी सकाळी छान इथे मऊ लुसलुशीत मी गोड रवा बनवलाय, शिरा, आणि एकदम मस्त झालेला होता. साजूक तुपामध्ये बनवला, ड्रायफ्रूट पण टाकले आणि बाहेर मस्त पाऊस चालू आहे, तर मला आहे ना काहीतरी गोड खावंसं वाटलं, म्हणून मग मी आहे ना मस्त बनवला रवा आणि खूप भारी झालेला होता. दिसायला जितका भारी ना तितकाच खायला पण खूप मस्त झाला. रेसिपी काही तुम्हाला दाखवली नाही, पण नक्की दाखवेल एक दिवस. आणि त्यानंतर मग लाडू बनवायचे होते, तर माझा हात आता बरा झालेला आहे, पण तरी पण डॉक्टर म्हणे जास्त काही जोर देऊन लाडू बांधू नका. पण हे ड्रायफ्रूट लाडू आहे ना जास्त जोर देऊन काही बांधावे लागत नाही. मेथीचे डिंकाचे जे असतात ते थोडेसे दाबून बांधावे लागतात, पण हे यामध्ये ना खजूर असते, तर हे पटकन सहज वळले जातात. आणि आता रक्षाबंधन सण तोंडावरच आलेला आहे, तर खूप साऱ्या लाडूंची ऑर्डर आलेली आहे आम्हाला. असं म्हणा की खूप जास्त लोड झालेला आहे, पण मग बसून काय करणार, म्हणून मग मी हळूहळू लाडू बांधते. आणि किचनमध्ये योगिता आणि योगिताला जोडी जया दोघी पण लाडू बांधताय, कारण जया आली माझ्या मदतीला. ती बोलली की ताई मी आहे तर मी थोडेफार तुला लाडूमध्ये बांधायला मदत करते, तर ती पण करत होती किचनमध्ये काम. आणि राहुल मला मदत करतोय, इकडे सिलिंग करतोय तो पण तो पण बसल्या बसल्या जितकं काम होईल तितकं करत असतो. आणि मिस्टर पण बाहेर होते, आमचं घराचं काम पण चालू आहे आणि घरात लाडूचा बिझनेसही चालू आहे. तर सध्या सर्वच कामांची घाई गडबड चालू आहे, पण बिझनेस काही थांबवता येत नाही. तर किचनमध्ये आमचं सर्व काही काम चालू असतं लाडू बनवण्याचं. सध्या रेसिपी तर मी बंदच ठेवलेलं आहे, कारण रेसिपी करायला वेळ पण नाही आणि हात पण जरा दुखत होता, त्यामुळे काही केल्या नाही मी एवढ्यात रेसिपी.
आणि लाडूच्या ऑर्डरसाठी इथे व्हॉट्सअपला जो नंबर दाखवते तर त्यावरती मेसेज करा, कॉल शक्यतो करू नका कारण आम्ही पण बिझी असतो. तर बरेच लाडू आपल्याकडे आहे, खारी खोबऱ्याचे, मेथीचे, ड्रायफ्रूटचे लाडू. तर आम्ही ना मेथीचे जे खारी खोबऱ्याचे लाडू असतात ना, यामध्ये डिंक पण असतो, बरेच जण डिंकाचे पण लाडू म्हणतात. तर अशा प्रकारे हे सर्व काही करून ठेवलेले आणि नंतर मग त्याला आहे ना सिल्वर पेपरने पॅकिंग करतो. तर तुम्ही सिल्वर पेपर घरी आल्यानंतर काढून टाकला आणि डब्यामध्ये लाडू ठेवले तरीही चालेल, पण आम्ही फुटू नये त्यामुळे मग तो पेपर लावतो आणि लाडू व्यवस्थित तुमच्यापर्यंत पोहोचतात. ऑल भारतात आपले हे सर्व काही लाडू पोहोचतात आणि कुरिअर पण फ्री असेल तुम्हाला.
आमच्या घरी आज तीन पाहुणे आले जेवायला. पाहुणे का माकडं?
पाहुणे.
पाहुणे का? शिवदादा भस्म लावून आलाय आपल्या घरी. का रे, महादेवाला गेला होता का? काय खातोय?
पनीरची भाजी.
पनीरची भाजी. आरुष आणि शिव पनीरची भाजी खाताय आणि अंशूला मेथीची भाजी आवडती का ग अंशू? सर्वांना बोलव जेवायला, सर्वांनी या जेवायला. <laughs> छान छान आहे ना भाजी? टाकलं टाकलं. हम्म जेवा जेवा आणि लावा टी व्ही आणि करा आवाज. टी व्ही बघताय मुलं, मी स्टॉप करायला लावलं होतं. साडेनऊ वाजले. तेल टाकायचंय का? भरपूर टाकलं.
कारल्याला नाही का मेथीच्या भाजीला म्हणजे टाकलं का वरून असं?
हम्म. हां टाकलं. हे बघा मस्त मेथीची भाजी बनवली आम्ही. आज जया पण आहे आमच्या घरी, तर ती पण थांबली होती. मस्त कारल्याची भजी बनवली आम्ही, बटाट्याची भाजी, भाकरी. स्वयंपाक झालाय आता.
<laughs> जेवायचे आता.
आता जेवायचं खूप उशीर झाला कारण खूप सारे लाडू होते आणि माझ्या हाताने बांधता येत नाही ना लाडू व्यवस्थित, म्हणून मग जया थोडीशी मदतीला आली होती माझ्या लाडू बांधायला मला. तुम्ही सर्वजण बोलतात पूजाला बोलू नका, पूजाला बोलू नका, त्यामुळे जया आली. झालं का आरुष? काय लागतं? तिखट झाली का भाजी?
साखर साखर धर.
ती बघितलं साखर. आता आम्ही जेवण करून घेऊ आणि मस्त कारल्याची भजी केली, पण रेसिपी नाही दाखवली.
तो म्हणतो कारला करणार आहे का परत जेवायला द्या मग.
शिवचं फेवरेट आहे कारला. अरे बापरे, मला तर माहितीच नव्हतं. मी कारल्याची भजी बनवली आहे, भजी
हा हा त्याला आवडत बाई कारला.
दे ना मग. तू कधी बनायचं मला? मला तर माहितीच नाही तुला कारला आवडतं.
पोळी देऊ का रे?
अंशू तुला काय, तुला भात आणि भाजी देऊ का?
पोळी देऊ का?
वरण भात. पोळी.
वरण भात आहे तुझा फेवरेट? बरं बरं.
और बाई.
कारल्याची भाजी तर आपण कायम बनवतो, पण कारल्याची भजी पण खूप छान लागतात आणि ही भजी अजिबातही कडू लागत नाही. मी आधी कारली थोडीशी मिठाच्या पाण्यामध्ये बॉईल करून घेतली. त्यानंतर जशी आपण भे भजी बनवण्यासाठी पीठ तयार करतो ना, तसंच पीठ तयार करून त्यामध्ये कारली बुडवली आणि थोड्याशा तेलामध्ये ना फ्राय करून घेतली. थोडीशी मंद गॅसवरती ना उलटपालट करून कारल्याची भजी ना छान दोन्ही बाजूने ना चांगली भाजून घ्यायची. एकदम भारी लागतात आणि मस्त होतात. आमचा रात्रीचा सर्व काही स्वयंपाक झालेला होता. जया पण इथेच थांबलेली होती. तर आता इथे कुकरमध्ये साधा भात केला होता कुकरच्या डब्यात आणि मस्त शेंगदाणे घालून हिरव्या मिरचीची ही बटाट्याची पातळ भाजी बनवली. खूप छान लागते ही. कारल्याची भजी पण झाली होती आणि मेथीची भाजी पण बनवली. मोठ्या बहिणीने पनीरची भाजी पाठवली होती मुलांसाठी. तर सर्व स्वयंपाक झाल्यानंतर मग आम्ही जेवण करून घेऊ आणि आजचा व्हिडिओ पण इथेच संपवते. आजचा व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. उद्याच्या नवीन व्हिडिओसह पुन्हा भेटू. तोपर्यंत सर्वांना बाय बाय, सर्वांना शुभरात्री.